छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य केवळ तलवारीच्या बळावर उभे राहिले नाही, तर त्यामागे धाडसी गुप्तहेरांची ताकद होती. आणि ह्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे बहिर्जी नाईक. हो, बहिर्जी नाईक, जे आपल्या गुप्तहेरीच्या कलेमुळे इतिहासात अज्ञात राहील, परंतु त्यांच्या कार्यामुळे स्वराज्याचे प्रत्येक यश शक्य झाले. ते गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते आणि त्यांची यंत्रणा अत्यंत यशस्वी ठरली. बहिर्जी नाईक हे फकीर, वासुदेव आणि साधू अशा वेशांमध्ये गुप्त माहिती गोळा करत असत. त्यांची यंत्रणा विजापूर, दिल्ली आणि कर्नाटक सारख्या ठिकाणी प्रभावी होती. त्यांनी तयार केलेली गुप्त भाषा आणि शत्रूच्या गुप्तहेराची माहिती गोळा करणे हे त्यांचे मुख्य कार्य होते. अफजल खानाचा वध, पन्हाळ्याची सुटका, शहिस्ता खानाचा पराभव या सर्व महत्त्वाच्या प्रसंगांमध्ये त्यांचा मोठा वाटा होता. त्यांची यशस्वीता म्हणजे शत्रूच्या छावण्यांमध्ये वेषांतर करून गुप्त माहिती मिळवणे आणि त्यासाठी त्यांच्या गुप्तहेरांमध्ये सुमारे तीन ते चार हजार लोक होते. आजच्या काळात ज्या प्रकारे मोसादला शक्तिशाली गुप्तचर यंत्रणा मानली जाते, तसंच बहिर्जी नाईक यांच्या यंत्रणेला देखील त्या काळात महत्वाची असलेली यशस्वी यंत्रणा मानल्या जाऊ शकते. स्वराज्याच्या प्रत्येक यशस्वी मोहिमेत बहिर्जी नाईक यांची गुप्तचरणाची भूमिका अनिवार्य होती. त्यांची बुद्धिमत्ता आणि चातुर्य आजही गुप्तहेर प्रशिक्षणात आदर्श मानले जाते. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे महानायक बहिर्जी नाईक यांना मानाचा मुजरा.